महाराष्ट्रातील प्रत्येक अपडेट जाणून घेण्यासाठी आजच Metro Raigad च्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा.
श्रीवर्धन व अलिबाग तालुक्यातील मत्स्य व्यवसायाशी संबंधित काही प्रलंबित प्रश्नांवर चित्रा पाटील आणि माजी आमदार पंडित शेठ पाटील यांनी मत्स्य व्यवसाय व बंदरे मंत्रालयाच्या जनता दरबारात मंत्री नितेश राणे यांच्याशी सविस्तर चर्चा केली. या चर्चेदरम्यान मत्स्य व्यवसायाला चालना देण्यासाठी आणि त्यांच्या स्थानिक मच्छीमारांच्या समस्या सोडवण्यासाठी ठोस उपाययोजना राबवाव्यात, तसेच या भागात बंदर उभारणीकरता आवश्यक पावले उचलावीत आणि खाडीतील गाळ काढण्यासाठी तसेच स्थानिक मच्छीमार लोकांच्या सबसिडीचा विषय यांसारख्या अनेक मुद्द्यांवर सखोल चर्चा करण्यात आली. या मुद्द्यांवर माननीय मंत्री महोदयांनी सकारात्मक प्रतिसाद दिला, ज्यामुळे या क्षेत्रातील विकासाला नक्कीच गती मिळेल अशी आशा आहे. त्याचबरोबर संबंधित अधिकाऱ्यांना सूचना देऊन कामाला लागण्याचे आदेश दिले. मत्स्य व्यवसायाशी संबंधित किंवा खाडी आणि बंदराशी असलेले प्रश्न देखील लवकरच सुटतील अशी आम्हाला आशा आहे. रायगड जिल्हा हा कोस्टल विभाग म्हणून ओळखला जातो. याच कोस्टल विभागाला स्वर्गीय मीनाक्षीताई पाटील व मत्स्य व्यवसाय आणि विकास बंदरे म्हणून मंत्री होत्या आणि त्यांच्यानंतर आता महायुतीमध्ये ज्ञात असलेले निलेश राणे यांना हे पद मिळालं आहे. अलिबाग तालुक्यातच नव्हे तर श्रीवर्धनपर्यंतच्या मच्छीमारांचे जे काही प्रश्न होते, या सर्व प्रश्नांना घेऊन निलेशजी राणे यांची भेट घेतली होती. त्यामुळे येणाऱ्या भविष्यकाळात मत्स्य व्यवसाय आणि खाडी आणि बंदराशी असलेले प्रश्न आमदार निलेशजी राणे यांच्या माध्यमातून लवकरच सुटतील असं चित्रा पाटील यांनी सांगितलं.
विशेषतः आम्ही मत्स्य व्यवसाय आणि बंदरे विकास राज्यमंत्री निलेशजी राणे यांना आम्ही भेट दिली. एकंदरीत पाहता रायगड जिल्हा हा कोस्टल विभाग म्हणून आहे आणि ह्या कोस्टल विभागाला पूर्वी आपल्याला सगळ्यांना माहिती असेल की स्वर्गीय मीनाक्षी पाटील यांच्या माध्यमातून मत्स्य व्यवसाय आणि विकास बंदरे म्हणून आपल्याला मंत्री लाभलेल्या होत्या आणि त्याच्यानंतर आदरणीय नारायण राणे साहेबांच्याही माध्यमातून आपल्याला हे मंत्रिपद मिळालेलं होतं. पण आज महायुतीमध्ये एक कोकण विभागातील ज्ञात असलेलं आणि मत्स्य व्यवसायाशी ज्ञात असलेलं असं व्यक्तिमत्व म्हणजे आदरणीय जी राणे साहेबांना ह्या महायुतीमध्ये हा पोर्टफोलिओ मिळालेला आहे. आणि आपल्या अलिबाग तालुक्याचेच नव्हे तर श्रीवर्धनपर्यंतची जी आपली काही मच्छीमारांचे जे काही प्रश्न होते, त्या प्रश्नांना घेऊन आम्ही त्यांची भेट घेतलेली होती. आणि आपल्याला सगळ्यांना माहिती आहे की मत्स्य व्यवसायामध्ये अनेक विषय आहेत. मग खाडी आणि बंदरातला गाळ काढण्याचे विषय असतील किंवा बंदरे विकासाची असतील, कुठे फुटी झालेली आहे ती बांधकामाचं असेल किंवा एकंदरीत स्थानिक प्रश्न मच्छीमारांचे सबसिडीचे विषय असतील, त्याच्यानंतर परप्रांतीयांकडनं होणारा जो त्रास असेल, असे अनेक डोकेदुखीचे जे प्रश्न आहेत तर ते घेऊन आम्ही राणेसाहेबांकडे गेलेलो आणि त्यांनी एकंदरीत चांगला रिस्पॉन्स दिला. अधिकाऱ्यांना, संबंधित अधिकाऱ्यांशी चर्चा करून ह्या काही प्रश्नांवर त्यांनी चर्चा केली आणि तशा काही सूचना दिल्या. त्यामुळे येणाऱ्या भविष्यकाळामध्ये मत्स्य व्यवसायासाठी संबंधित जे काही प्रश्न असतील किंवा एकंदरीत खाडीचे, बंदराचे जे काही विकासाशी निगडीत जे प्रश्न असतील तर ते भविष्यकाळात लवकर सुटतील अशी आम्हाला आशा आहे.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.